तुकाराम. पुंडलिक पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत भगवान बाबा की जय. सब संतन की जय.
भिलेश्वर महाराज संस्थांच्या वतीने आयोजित अत्यंत सुंदर असा कीर्तनाचा कार्यक्रम आपले सर्वांचे श्रद्धास्थान इंदोरीकर बाबा यांच्या मुखातून समाजातील सत्य स्थितीचं वर्णन त्यांनी या ठिकाणी केलं. सत्यस्थिती काय आहे समाजातली ती आपल्याला या ठिकाणी सातत्यानं ते सांगतायत. तर खऱ्या अर्थानं इंदुरीकर बाबांचं खूप मोठं योगदान या समाजाला एक नवी दिशा देण्यासाठी असतंय. खरोखर युवक असो, वडीलधारी मंडळी असो, माता भगिनी असो की आमच्या लहान मुलं असो, सर्व मंडळीला अत्यंत तंतोतंत मार्मिक असं त्यांचं कीर्तन श्रवणास आपल्याला आज मिळालं. मनातून आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना खऱ्या अर्थानं इंदोरीकर बाबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचं आपल्या या मातृतीर्थ सिंदखेड राजा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी मी स्वागत करतो, त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि बाबांच्या खऱ्या जर कीर्तनावर आपण मार्गक्रमण जीवन जगलो तर निश्चितच कोणतेही कीर्तन ऐकायचं काम मला वाटत नाही की आपल्याला पडेल. निश्चितच चांगल्या पद्धतीचं विज्ञानाला धरून असेल, धार्मिक असेल, विज्ञानाला धरून असेल, या दोन्ही गोष्टीची सांगड घालण्याचं काम इंदोरीकर बाबांच्या माध्यमातून ते सातत्यानं करत असतात. आणि त्यांचं या कीर्तनाच्या प्रसंगी मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना आपल्याला मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांनी आपल्या भिलेश्वर बाबा संस्थांच्या संपूर्ण विश्वस्ताने जालिंदर भाऊ नागरे असतील, माजी सरपंच नामदेव डोईफोडे असतील, आनंदभाऊ जायभाय असतील, राजूभाऊ नागरे असतील, गणेशभाऊ चाटे, एकनाथजी जायभाय, सचिनजी आंधळे, गजानन भाऊ मांटे आणि संपूर्ण त्यांचे सहकारी, संपूर्ण गावकरी मंडळी, अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी ठेवला. खरं तर बाबा बाबा, मी जिल्हा परिषदला विरोधी पक्ष नेताही होतो आणि 2011 पासून या राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करतो, परंतु मी आजपर्यंत वाढदिवस साजरा केला नाही बाबा. हा माझा पहिलाच वाढदिवस आज माझा साजरा होतोय. मी फोन बंद करून त्या ठिकाणी ठेवायचो आणि कोणालाही भेटत नव्हतो वाढदिवसा दिवशी, कारण की मला आवडत नव्हतं. कारण की मी एवढा मोठा माणूस, मला स्वतःला कधी समजत नाही की माझा वाढदिवस सर्वांनी एवढ्या मोठ्या गाजावाजात त्या ठिकाणी साजरा केला पाहिजे. परंतु यावर्षी जनभावनेचा आदर आणि सर्वांची इच्छा बघता मला ते टाळता आलं नाही, म्हणून आपली तारीख त्यांनी 2-3 महिने अगोदरच त्यांनी विनंती करून आपली घेतली होती बाबा. तर अशा या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्यासारख्या अत्यंत परखड आणि सत्य परिस्थिती मांडणाऱ्या संतांचं आम्हाला कीर्तन ऐकायला मिळालं, त्याबद्दल मनापासून आनंद झाला, मनापासून या ठिकाणी आम्हाला आनंद या ठिकाणी झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं खूप मोठी जबाबदारी बाबांचे कीर्तन ऐकल्यानंतर माझ्या खांद्यावर असल्याचं मला या ठिकाणी जाणवलं. आणि खरोखर ही जबाबदारी पार पडण्यासाठी अहोरात्र कष्ट घेण्याची जबाबदारी आणि ती कष्ट घेण्याची तयारी त्या ठिकाणी आता माझ्या खांद्यावर आहे आणि मी ती घेतलेली. त्यामुळं आपल्या सर्वांच्या सुखादुखात असो, विकासात्मक कामात असो, सर्व दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचं प्रत्येक कष्ट त्या ठिकाणी कमी होईल या पद्धतीनं काम आपल्याला भविष्य काळात करायचं. बाबांनी जसं प्रकर्षाने सांगितलं, शाळेचं उदाहरण छोटंसं एक त्यांनी दिलं, पण अनेक गोष्टी त्यांच्या प्रत्येक कीर्तनाच्या शब्दातून त्या ठिकाणी शिकण्यासारख्या होत्या आणि त्याचाच आपण सर्वांनी अनुकरण करावं अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. परत एकदा बाबांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हो, बाजून समोर. ए सचिन, अरे तू बाजूला आहे ना समोर.
मोबाईलवाले मागे रे.